जामनेर तालुका येथील वाकोद गाव आम्ही एक चहा घेण्यासाठी इथे थांबले होते. इथं एक रोडाचं काम चालू होतं. या दरम्यान आम्ही एक आसारी तिथे पाहिली आणि तिथे एक धक्कादायक प्रकार समोर आला. तिथं ती आसारी प्लॅस्टिकचं आहे बघा. दाखव, तोडून दाखव, तोड दाखव, आसारी तोडून दाखव. बघा, हे हे असले प्रकार चालू आहे. हे प्रकार कुठेतरी थांबले पाहिजे. बघा बघा, हे आसारे कसं लावलाय बघा, बघा का, हे बघा, बघा आसारी ही बघा, हे आसारी, हे रोडाचे काम चालू, हे सरकारचे काम बघा. हे बघा, हायवेचं काम चालू आहे बघा. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. जळगाव जिल्ह्याचं काम आहे, जळगाव जिल्हा, हे औरंगाबाद हायवे, वाकोद गाव आहे, वाकोद गाव, वाकोद गावाकडे हा रोड बनतोय. बघून घ्या एकदा. दाखव, ही तोडून दाखव, तोड. हे बघा, हे हे असे काम आहे बघा. हा व्हिडिओ लवकरात लवकर व्हायरल करा, सरकारला जागृत करा.